Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. माजी नगरसेवक कालवश भगवानराव कांबळे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुदखेड ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप. मुदखेड शहरातील भीमनगर येथील रहिवासी तसेच माजी सहाय्यक सहकार अधिकारी व सिद्धार्थ एज्युकेशन सोसायटी मुदखेड द्वारा संचालित वसंतराव नाईक अध्यापक व मिलिंद हायस्कूलचे संस्थापक अध्यक्ष, समाजहितासाठी नोकरीचा राजीनामा देऊन समाज कार्यात सक्रिय असणारे सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक कालवश भगवानराव विठ्ठलराव कांबळे यांच्या सोळाव्या पुण्यतिथीनिमित्त अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुदखेड ग्रामीण रुग्णालयात फळे वाटप करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर बोरकर, विलास भगवानराव कांबळे, मनोज भगवानराव कांबळे, धम्म रक्षित कांबळे, धम्मा कांबळे, चंद्रकांत हनुमंते, माजी नगरसेवक संजय औलवार, भाजपा शहर अध्यक्ष पप्पू सोनटक्के, मुन्ना चांडक, सुधीर सरजे, मुन्ना चौदंते, अमोल चौदंते, राजू चौदंते, बालू कोलते, आनंद बगाटे यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज बुद्ध बुद्धवासी भगवानरावजी कांबळे यांच्या सोळाव्या पुण्यतिथीनिमित्त अं, ग्रामीण रुग्णालय येथे फ्रूट फळे वाटण्यात आली. आणि भगवान काका म्हणजे मुदखेडसाठी एक प्रेरणा व्यक्ती, कारण त्यांनी मु- जेव्हा काहीच नव्हतं कुठंच त्यावेळेस त्यांनी D Ed college, Milind high school अशा अनेक शिक्षण सम्राट म्हणलं तरी चालेल त्यांना त्यावेळेस, कारण शिक्षणाचं जेव्हा महत्त्व लोकांना माहीत नव्हतं त्यांनी त्यावेळेस मुदखेड ते शिक्षणाची स्थापना केली. त्यांनी लोकांना शिक्षण शिक्षण हे वाघिणीचं दूध राहते हे त्यांनी त्यावेळेस दाखवून दिलं होतं. आज आज त्यांच्यामुळे बरेच काही शिक्षक आज आपली शिक्षक म्हणजे शिक्षण घेऊन त्यांच्या डी एड कॉलेजमध्ये बरेच शिक्षक आज अं, शिक्षक लोकां मुलांना प्रेरित करत आहेत आणि शिक्षण देत आहेत. म्हणून मी त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द.
आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुद्धवासी भगवानराव कांबळे माझे वडील यांची सोळावी पुण्यतिथी साजरी केली आहे. या पुण्यतिथीला उपस्थित भाजपाचे महामंत्री मुन्नाभाऊ चांडक, शहराध्यक्ष पप्पूभाऊ सोनटक्के, माजी नगरसेवक संजय भाऊ अलवार, माझे बंधू मुन्ना कांबळे, सुधीर सर्जे, पत्रकार स्वप्नील कांबळे तसेच आमचे सर्व मित्रमंडळी यांनी फळवाटपाचा कार्यक्रम अक्षरशः चांगल्या पद्धतीने साजरा केला आणि गरजू पेशंटला फळ वाटप करून अ, वडिलाच्या आठवणी अर्थ हा कार्यक्रम राबवला. तसेच माझ्या वडिलांनी जे काही कार्य करण्याचा प्रयत्न केला त्याला अनुसरून आम्ही कार्य करण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर आजच्या दिवशी माझ्या वडिलाची आठवण म्हणून मी एक सांगू शकतो की माझे वडील सहकार खात्यात नोकरीला अ, एक बारा वर्ष नोकरी केली. नोकरी करून नोकरीचा राजीनामा दिला आणि मुदखेड मतदारसंघ होता त्या काळी, भोकर नव्हता, जुना आपला मुदखेड मतदारसंघ होता. त्या मतदारसंघातून बापूसाहेब बारटकर यांच्या विरोधात चांगली आमदारकीची निवडणूक अ, लढली आणि समोरे गेले. आणि तसेच अ, राजकारणातून प्रेरणा भेटून अ, स्वर्गवासी विलासराव देशमुख हे ज्यावेळेस शिक्षण मंत्री होते त्यांच्या आणि वडिलाचे नोकरीच्या काळापासून संबंध असल्यामुळे मुदखेडमध्ये मागासवर्गीयाचं असं एक मराठवाड्यामध्ये पहिलं डीएड कॉलेज स्थापन केलं आणि होईल तेवढ्या मागासवर्गीयांच्या विद्यार्थ्यांना कसा लाभ देता येईल याचा पाठपुरावा केला. त्या काळामध्ये तीन हजार रुपये फीस होती. ती फीस आमच्या काही मागासवर्गीय लोकांना घडत नव्हती किंवा भेटत नव्हती. तर त्या अनुषंगाने काही विद्यार्थ्यांची फीस सुद्धा स्वतः स्वखर्चाने आणि बिना फीसचं ऍडमिशन करून अ, वडिलांनी त्यांना ऍडमिशन केलं. आणि आज सर्व जे काही आमच्या डीएड कॉलेजला लोक शिकलीत ते आज पूर्ण सर्व्हिसला आहेत, त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालत आहे, ते आज लोक इतर विद्यार्थी घडवत आहेत. तर ह्या सर्व अ, कार्यामुळे आजही ते सर्वांच्या मुदखेड तालुक्यामध्ये आज अ, आठवणीतले असे ते भगवान विठ्ठलरावजी कांबळे माझे वडील, माजी अ, नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, क्रॉप मेंबर आणि सर्व मुदखेड तालुक्यातील समाजसेवक अशी म्हणून ओळख. तर त्याच अनुसराने आज आम्ही, मी विलास भगवानराव कांबळे, मनोज भगवानराव कांबळे, आम्ही दोघं भाऊ मिळून आमच्या सर्व टीमला घेऊन अ, ग्रामीण रुग्णालय इथं फळ वाटप केले आणि पुढील वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही बौद्धभूमी परीक्षण केंद्र करणार आहोत. धन्यवाद.